थेट जवळ ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांची पत्रकार परिषद सुरू आहे तर ऍडव्होकेट उज्ज्वल निकम हे पत्रकार परिषद घेत आहेत देशमुख प्रकरणाची सुनावणी दुसरी सुनावणी बीडमध्ये पार पडली आणि यानंतर उज्ज्वल निकम हे पत्रकार परिषद घेत आहेत बीडच्या विशेष मकोका न्यायालयात आज सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुनावणी पार पडली ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरकारी वकील यांच्याकडून युक्तिवाद करण्यात आला आणि आता उज्ज्वल घेऊन माहिती देत आहेत दरम्यान कुणाल कामराला मुंबई पोलिसांनी चौकशीस हजर राहण्यासाठी आता दुसरा समन्स बजावलाय खार पोलिसांनी कुणाल कामराला समन्स पाठवून मंगळवारी अकरा वाजता हजर राहण्यास सांगितलं होतं मात्र कुणाल कामरा हजर झाला नाही आणि हजर राहण्यासाठी एका आठवड्याची त्यानं मुदत मागितली मात्र पोलिसांनी आता कुणाल कामरा यांची मागणी फेटाळून लावत दुसरं समन्स पाठवलाय हो आणि पुन्हा एकदा जाऊयात पत्रकार परिषद ऍडव्होकेट उज्ज्वल निकम यांची आणि न्यायालयानं सांगितलं की हा कट म्हणजे कंटिन्युइंग क्रिमिनल कॉन्स्पिरसी आहे हा कट दोन किंवा दोघांपेक्षा अधिक आहेच परंतु हा कसा वाढत गेला आणि यातील आरोपी कसे दोषी आहेत यातील एक फरारी आरोपी आहे त्याच्याबद्दलही आम्ही कृष्ण आंधळेबद्दल न्यायालयाला निषेध केला की याचं देखील या गुन्ह्यात सहभाग कसा आहे आता महत्वाच्या दोन गोष्टी याच्यात म्हणजे आम्ही आज न्यायालयात निषेध केला काही जे महत्वाचे साक्षीदार आहेत त्यांची ओळख ही गोपनीय न्यायालयाने थे ठेवावी अशी न्यायालयाला विनंती केली आहे दुसरा अर्ज आम्ही आज न्यायालयात दिला की यातील काही लोकांची प्रॉपर्टी जी आहे ती प्रॉपर्टी या संघटित गुन्हेगारी कायद्याखाली देखील जप्त करावी अशी न्यायालयाला आज विनंती केली त्यानुसार न्यायालयात आम्ही आज अर्ज केलेले आहे या सीआयडीचे एसआयटीचे प्रमुख सी तेली हे स्वतः न्यायालयात हजर होते त्यांचे सहकारी सर्व होते माझे सहकारी अॅडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांनी सगळ्या कागदपत्रांची पूर्तता जे आरोपींना काही जे कागद हवे होते त्या कागदपत्रांची पूर्तता केली आमच्याकडे असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार ही घटना आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून तर शेवटी म्हणजे ज्या वेळेला नऊ जानेवारीला यांचा मत्स्य सरपंच नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस ला यांचा ज्या वेळा निघून खुल झाला त्यापर्यंत या घटनेची मालिका ही आम्ही न्यायालयात न्यायालयात विशद केली आणि कस न्यायालयाला स्पष्ट केलं की प्रत्येक घटनेच्या यातील संघटित गुन्हेगारी ही कशी फोपावली गेली आणि यातला मोह्या जो गँगलीडर सुदर्शन धुले आहे हा मुख्य आरोपी जो वाल्मिकी राणे याच्या म्हणण्यानुसार कसा वागत होता हे देखील आज न्यायालयात आम्ही स्पष्ट केलेलं आहे आरोपींना सगळी कागदपत्र त्यांना जी हवी होती ती, ती देण्यात आलेली आहेत आणि तसच याचे पुढची स्टेप म्हणजे दहा एप्रिल ही तारीख दहा एप्रिलला आरोपी तर्फे आम्ही कोर्टाला एक चार्ज देऊ की न्यायालय यांच्यावर कोणकोणते गुन्हे हे करावेत चार्ज फेम करावा अशा तऱ्हेचा आम्ही विनंती अर्ज देखील दहा एप्रिलला कोर्टात देणार आहोत ज्या कागदपत्रांवरती सरकार पक्षाची भिस्त होती विशेषत सीसीटीव्ही फुटेज त्याचप्रमाणे सीडीआर त्याचप्रमाणे या आरोपींची जी गोपनीय मिटिंग जी झाली जी सात डिसेंबर दोन हजार चोवीस ला आणि त्याचप्रमाणे ही जी मिटिंग झाली त्याचप्रमाणे हॉटेलचे तिथे जे एकत्र भेटले होते त्या, भेट त्या संदर्भातले सगळे कागदपत्रांच मागणी त्यांनी मागितली होती त्याप्रमाणे मागणी त्याचप्रमाणे यांनी प्रत्यक्षात अबादा कंपनी जी आहे या अबादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना जी धमकी दिली होती ती घमकीचे ऑडिओ कॉल्स ऑडिओ रेकॉर्डिंग हे सुद्धा न्यायालयात आम्ही हजर केले आहे अबाबा कंपनी ही मत्स्यजोग पासून साधारणतः दीड किलोमीटर अंतरावरती आहे आणि या कंपनीने जवळजवळ तीस एकर ही मत्स्यजोगमधील मधील जमीन संपादित केलेली आहे त्यांनी तिथे स्टोर त्या या म्हणून ते वापरत होते आणि त्या बदल्यात ही अबाबा एनर्जी प्रायव्हेट कंपनी जी आहे ही त्या शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनी त्यांनी ताब्यात घेतल्या कराराने त्यांच्या प्रत्येक मुलाला तिथे नोकरी देणार होते आणि महिना पन्नास हजार वर्षाला पन्नास हजार रुपये द्यायचं कबूल केलं होतं त्यानुसार ते देत होते त्यामुळे जी सहा डिसेंबरला जी अबादाबादची कंपनी बंद करावी म्हणून सुदर्शन भुले हा त्याच्या मित्रांना गँगच्या लोकांना घेऊन आला त्याला आ, या ग्रामस्थांनी विरोध केला कारण असं की त्यावेळेला ही देखील संतोष देशमुखांना मत्स्य सरपंच देशमुखांना ही बातमी फोनने आणि म्हणून मत्स्य सरपंच त्या क्षणी तिथे गेले आणि त्यांनी या आरोपींना विनंती केली आरोपींना पोलिसांनी त्यावेळेला तीन आरोपींना पोलिसांनी अटक देखील केली होती आणि मग त्याच्यानंतर घडलेलं सगळं हकीकत आपल्या समोर आहे आरोपी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होते त्यांच्या म्हणण्याबाबत आज आरोपींच्या वकिलांनी आम्हाला कागदपत्र द्या तुम्ही खटला सुरू करू नका कारण आम्हाला कागदपत्र दिल्याशिवाय तुम्हाला खटला सुरू करता येत नाही अशी त्यांनी विनंती केली होती न्यायालयात मी जो नवीन भारतीय नागरिक संरक्षण संहिता याच्यातील कलम दोनशे एकोणपन्नास न्यायालयाला वाचून दाखवलं ज्या क्षणे हा खटला न्यायालय सत्र न्यायालयात येतो व ज्या क्षणी आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात येतं तेव्हा सरकारी वकिलाने सरकारची काय केस आहे हे न्यायालयाला सांगितलं पाहिजे जेणेकरून न्यायालयाला त्याचा आम्ही सांगतो त्या घटनेचा अभ्यास करता येईल आणि त्याप्रमाणे त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात ओपनिंग ऑफ द केस ऑफ द प्रॉसिक्युशन त्याप्रमाणे आज न्यायालयामध्ये आम्ही संतोष देशमुख यांच्या खटल्याची सुरुवात आजपासून आम्ही सुरू केलेली आहे संपूर्ण जो आहे तो तुम्ही वाचलेला आहे सगळे पुरावे सुद्धा तुम्ही यातले बघितलेले असतीलच कशा पद्धतीचे पुरावे आहेत आणि उद्या कोर्टामध्ये सिद्धता कशी शकते तर या खटल्यामध्ये हा खटला परिस्थितीजन्य पुराव्यावरती देखील आधारित आहे काही ठिकाणी ज्या असं आहे की ह्या घटना घडलेल्या आहेत या सिरियल्ली क्रोनॉलॉजिकली घटना घडलेल्या आहेत प्रत्येक घटनेला प्रत्यक्ष पुरावा नसला तरी आमच्या जो काही कागदोपत्री पुरावा आहे सायंटिफिक पुरावा आहे कारण असं आहे की नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस संतोष देशमुख यांना किडनॅप अड्डक केलं तिथून पळून घेऊन गेले त्या संदर्भातल्या फिर्यादीने वर्णन केलेलं आहे आणि तसच एकदा कायद्याने एकदा एक, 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 एक बाब साबित केली की पुढचं वर्णन आरोपीवरती देखील असतं म्हणून हा खटला दोन मुख्यतः प्रामुख्याने दोन गोष्टीवरती अवलंबून आहे प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि परिस्थितीजन्य पुरावा मनुष्य खोटो बोलू शकतो परंतु परिस्थितीजन्य पुरावा कधी खोटं बोलत नाही त्यामुळे आमच्या दृष्टीने ने केलेला तपास त्या अनुषंगाने गोळा केलेले पुरावे ते अतिशय चांगले केलेले आहेत अर्थात न्यायालयात हे खटला जेव्हा सुरू होईल तेव्हा पुढे बघितलं दिलेल्या आहेत असं सांगितलं

या। आज पहिली घटना जी आम्ही सांगितली ती न्यायालयामध्ये जवळजवळ आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरू झालं आमच्या जो असलेल्या उपलब्ध पुराव्यानुसार जो जगमित्र ऑफिस म्हणून जे आहे परळीला जिथे वाल्मिकराण आणि त्याचप्रमाणे विष्णू चाटे यांची बैठक झाली या बैठकीत त्यांनी अबादा कंपनीकडनं दोन कोटी रुपयाची खंडणी मागण्याचं निश्चित केलं आणि अबादी कंपनीच्या अधिकाऱ्याला जो लँड एप्युकेशन ऑफिसर शिवाजी थोपटे याला बोलवण्यात आलं त्याप्रमाणे शिवाजी थोपटे सात वाजता जाऊन त्यांना भेटले सात वाजता भेटल्यानंतर तिथे आरोपी वाल्मीकरांनी त्यांना धमकी दिली आणि धमकी दिली सांगितले की तुम्ही दोन कोटीच किंवा कंपनीचं कामकाज बंद करा अशा रीतीचं या संदर्भात आमच्याकडे पुरावा उपलब्ध आहे त्याप्रमाणे नऊ ऑक्टोबर दुसऱ्या दिवशी आठ ऑक्टोबर नंतर नऊ ऑक्टोबरला थोकते नाही लगेच आपल्या वरिष्ठांना कळवलं दिल्लीला कळवलं दिल्लीच्या अधिकाऱ्यांसाठी तुम्ही पोलीस तक्रार करू नका कारण ही जी लोक धमकी देणारे आहेत ही फार मोठी लोक आहेत तुम्ही काही तक्रार करू नका त्याप्रमाणे पोलिसात तक्रार करण्यात आली नाही नंतर सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला सुदर्शन भुले हा फॅक्टरी तिथे गेला साधारण सकाळी साडे अकरा वाजता कंपनीच्या इथे गेला आणि कंपनीच्या शिवाजी थोपऱ्यांना पुन्हा धमकी दिली की तुम्ही खंडनी द्या नाही आणि ज्याप्रमाणे तुम्हाला वाल्मिकरांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे करा नाही गेलं तर तुम्हाला पुढे कामकाज करता येणार नाही बीड जिल्ह्यात तुमचं आम्ही कुठेही काम होऊ देणार नाही याच्याकरता आमच्या जो सीडीआर आहे आणि सगळे मोबाईल फोनच आहेत नंतर सव्वीस नंतर एकोणतीस नोव्हेंबर ही महत्वाची आहे वाल्मीराडने सुनील शिंदेला बोलवलं सुनील शिंदेला फोन केला वाल्मिकरडने एकोणतीस नोव्हेंबरला सकाळी साडे अकरा वाजता के फोन केला त्यावेळेला त्याने फोन विष्णू चाटेचा वापरला होता आणि तिथे धमकी दिली होती सुदैवाने सुनील शिंदेने हा फोन स्पीकरवरती ठेवला त्याच्यामुळे शिवाजी थोपटेने ती धमकी ऐकली आणि हे सगळं जे आहे हे कॉल रेकॉर्डिंग केलेलं आहे सुनील शिंदेने हे कॉल रेकॉर्डिंग केले ते मोबाईल फोन आम्ही रासायनिक तज्ज्ञाकडे तपासणीला पाठवले त्याचा अहवाल आल्यावरती आणि वाल्मीक प्रमाणे आवाज आम्ही तिथे पोलिसांनी सीआय वाले रेकॉर्ड केले अशा तऱ्हेची ह्या घटना आहे नंतर पुढची तारीख त्या पुन्हा त्याच तारखेला एकोणतीस नोव्हेंबरला दुपारी एक वाजता परत सुदर्शन गुन्हे गेला फॅक्टरी आणि पुन्हा त्याने धमकी दिली की बांधमी करायला सांगतो त्याप्रमाणे वागा नाही तर तुम्हाला परिणामाला सामोरं जावं लागेल आता याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे हे सगळे पुरावे आज आमच्या जो उपलब्ध आहे सहा डिसेंबरला आहे नंतर सहा डिसेंबरला नंतर पोलीस तिथे आले होते पोलिसांनी ऑन द स्पॉट केस पोलिसांनी पकडलं तीन आरोपींना पकडलं होतं त्यामुळे हा सुदर्शन गुले नंतर बाकीचे दोन आरोपी होते यांना पकडलं आणि पोलीस स्टेशनला फेर दिली नंतर सात नोव्हेर सात डिसेंबर आठ डिसेंबर आणि नऊ डिसेंबर या सगळ्या घटनाक्रम जर आपण बघितला तर ह्या लागोपाठ एकाला एक अनुसरून आहे आणि म्हणून ही कंटिन्युन क्रिमिनल कॉज आहे असा आमचा दावा तर त्या घटनेमध्ये प्रत्यक्षाने संतोष देशमुख त्यांची हत्या झाली तर त्याचे काही फोटो काढलेले आहेत व्हिडिओ काढलेले आहेत जे सोशल मीडियावर त्याचे स्क्रीनशॉट समोर आले तर हे फोटो फोटोजी पाहिलं असतील त्याच्यात मी प्रवृत्ता कशी सर हिंदी में जानना चाहेंगे आज कोर्ट के कार्रवाई क्या होगी आज कोर्ट के सामने हमें हमने आज ये संतोष देशमुख जो मत्सा गांव के सरपंच हैं, उनके केस के बारे में हमने कोर्ट को जानकारी दी और कोर्ट को हमने ये कहा कि कानून के मुताबिक जो नया कानून आया है भारतीय नागरिक संरक्षण संहिता इसके मुताबिक हम कोर्ट को अवगत करना चाहते हैं कि आरोप अभियुक्तों के खिलाफ क्या सबूत है और किस प्रकार सबूत गुना होता है उससे और दूसरी बात अहम बात कि हम किस प्रकार से कोर्ट के सामने ये जो सबूत है वो कैसे पेश करेंगे और किस प्रकार अभियुक्तों तो ने गुनाह किया है इसके बारे में हम कोर्ट को सामने दलील पेश करेंगे ये कोर्ट तो को कहा कोर्ट को हमने शुरुआत से ये जो साजिश थी साजिश पहले खंडनी की साजिश थी खंडनी के साजिश में मत्सा गांव के सरपंच तो संतोष देशमुख है इन्होंने बीच में उनको अपोज किया इसलिए इनको गुस्सा कैसे हुआ, और ये गुस्सा इनके काबुल में नहीं रहा और इसलिए उन्होंने इनका किस बैरनी से मारा ये कोर्ट को हमने आज पेश किया